हॅलो, या दरम्यान उपस्थित आदर्श शिक्षक केपा म्हात्रे गुरुजी या स्पर्धेला भेट दिली त्याबद्दल ॲडव्होकेट सत्यवान भगत आपल्याला देखील विनंती आहे की आपण आलेल्या पाहुण्यांचा या ठिकाणी यथोचित मान सन्मान करत आहे. आदर्श शिक्षक केपा म्हात्रे गुरुजी. मायेची उबदार शाल, मांगल्याचं प्रतीक, पुष्पगुच्छ आणि या स्पर्धेची गोड आठवण म्हणून सन्मान चिन्ह देऊन त्यांचा देखील या ठिकाणी यथोचित मान सन्मान करायचा आहे. केपा म्हात्रे गुरुजी, युट्यूब, thank you. तर आपण पाहत आहोत सामना मैदान क्रमांक दोन वरती पाहायला मिळतोय. navtarun karavi विपक्ष Jay Bhavani Vashi. अतिशय सुरेख पद्धतीने या ठिकाणी चढाई पाहायला मिळतोय. खोलवरती चढाई पाहायला मिळतोय. बघा, बोनस मारण्याचा हा थरार आपल्याला पाहायला मिळतोय. हा आहे कबड्डीचा रंग. सात प्लेअर मध्ये बोनस मारणं कबड्डीचा थरार.
चिन्मय पाटील चढाईसाठी सज्ज झालेला आहे आणि चिन्मय पाटीलचा वारू रोखला गेलेला आहे.
अप्रतिम या ठिकाणी पकड.
दुसऱ्या फेरीला सुरुवात होतोय. दुसऱ्या फेरीचा पहिला सामना क्रीडांगण नंबर एक वर गणेश क्लब uran संकल्प नारपोली. आपणास पहिला पुकार क्रीडांगण नंबर एक वर. क्रीडांगण नंबर दोन वर नवकिरण भेंडखळ पनवेल स्पोर्ट पनवेल. आपणास पहिला पुकार क्रीडांगण नंबर दोन वर. आपण जय तयारीत राहायचं. धन्यवाद.
या दरम्यान आमचे मित्र मयूर ठाकूर भेंडखळ यांचं देखील आगमन झालं आहे. धन्यवाद. या स्पर्धेसाठी आपण या कबड्डीचा थरार पाहण्याच्या आलात, आपलं देखील मनपूर्वक धन्यवाद मयूर ठाकूर. प्रो kabaddi म्हटलं तर सिद्धार्थ देसाई आठवण येतोय आपला. आमचा सिद्धू नाही तर सिद्धार्थ देसाई. अनेक प्रो कबड्डीच्या माध्यमातून आपण पाहिले अनुप कुमार, शब्बीर कुमार, रंगतदार खेळ पाहायला मिळतोय, मैत्रीपूर्वक लढत पाहायला मिळतोय कबड्डीच्या माध्यमातून.
चला क्रीडांगण नंबर एक वर दुसरा पुकार गणेश क्लब uran संकल्प नारपोली आपला दुसरा पुकार क्रीडांगण नंबर दोन वर नवकिरण भेंडखळ पनवेल स्पोर्ट पनवेल आपणास दुसरा पुकार क्रीडांगण नंबर दोन वर. धन्यवाद. याच्या चढाईचा अंत झाला, परंतु आता मात्र काय घडणार? Jay Bhavani Vashi संघाचा नवयुवक चढाई करतोय. नऊ नंबरची जर्सी परिधान करून पाच विरुद्ध एक सावध पवित्र बोनस पॉइंट ऑफ असणार.
अंग नाही त्याला मारताला, अंग मारताना उलटा झोक आली त्याच्या अंगावर.
लाजवाब. आता मात्र राज पाटील, राज पाटीलचा वारू रोखला जाईल का? Jay Bhavani Vashi, तुमच्यामध्ये सामर्थ्य आहे आणि ती शक्ती आहे. शक्तियुक्तीचा खेळ थांबवला राज पाटीलच्या या चढाईचा अंत झाला. जो या वर्षीचा अजिंक्य पदाचा हकदार ठरला त्याला प्रत्युत्तर देईल चिन्मय पाटील. सुपर टॅकलची नामी संधी आता मात्र karavi संघाला, परंतु हा सुद्धा बुरुज ढासळलेला बुरुज मिळवू शकेल तोच हा चिन्मय पाटील मैदानात आहे. अनुभव आहे आणि मात्र चकवा देतोय रेडर बाद आणि सुपर टॅकल झाले मैदानात. राहुल मोकल ऑनलाईन आता मात्र मैदानात दाखल झाला. राहुल मोकल वजन पाहिलं तर जवळजवळ सत्तेचाळीसच्या घरात, परंतु वेग बघा तर वेगाचा हा बादशाह आहे आणि वेगाला सुद्धा थांबवण्याची शक्ती होती. मात्र bonus plus point Navtarun Karavi.
खोपटे uran. तर बघूया आता मात्र पुन्हा एकदा जेरबंद केलाय navtarun karavi. जबरदस्त स्ट्रॅटेजी मैदानात आता मात्र चढाईसाठी ओव्हरटेकचा बेताज बादशाह आणि navtarun karavi संघाचा घरचा साज मिथुन मोकल मैदानात दाखल झाला आणि मिथुन मोकलला सुद्धा थांबवू शकेल का Jay Bhavani Vashi संघ?
फिरला लोन.
ओके ओके क्रीडांगण नंबर दोन वर जो सामना चालू आहे तो तुम्हाला पाहायचा असेल तर त्याची लिंक क्रीडांगण नंबर दोन ची ही अलग असणार आहे. मी युट्यूबच्या माध्यमातून सर्वांना सूचित करतोय. जर तुम्हाला क्रीडांगण नंबर एक बघायचा असेल तर क्रीडांगण नंबर एक ची लिंक ही अलग असणार आहे. हो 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 एक एक पॉइंट होऊ दे घमासान. karavi की vashi असा हा सामना मनसे kabaddi चषक दोन हजार पंचवीस मध्ये आपण पाहताय. क्रीडांगण नंबर एक वर शेवटचा आणि final call Ganesh club Uran Sankalp Narpoli. तर क्रीडांगण नंबर दोन वर नवकिरण भेंडखळ पनवेल स्पोर्ट पनवेल. चला जय्यत तयारीत राहा. कोण होईल या स्पर्धेचा सर्वोत्कृष्ट खेळाडू? कोण होईल या स्पर्धेचा उत्कृष्ट पक्कड? कॅश प्राइज असणार आहे. चिन्मय पाटील डाव्या कोपऱ्यातून उजव्या कोपऱ्यामध्ये सरसवतोय. हनुमान उडीचा मानस मात्र पुन्हा एकदा सापळा रचला तो चिन्मय पाटीलला आणि चिन्मय पाटीलच्या या चढाईचा अंत झाला. कोण होईल या सुविणीचा सबसे बडा सितारा या मैदानाचा? मिथुन मोकल सैरा वैरा धावणारा मात्र गुणांचा पाऊस मैदानात पाडणारा हाच तो navtarun karavi संघाचा ओव्हरटेकचा बेताज बादशाह थांबवू शकेल का? मध्यरक्षक काय करतोय? मिथुन मोकल गालातल्या गाल्यात स्मित हास्य करतोय, परंतु त्याला सुद्धा थांबवण्याची ताकद Jay Bhavani Vashi तुमच्यामध्ये आहे. मग माघार कशी काय घेऊ शकता?
जागू दे तुझ्यातील आत्मशक्ती. हो हो, आता मात्र रेडर सेफ. चला
karavi विपक्ष जय भवानी.
हो हो, karavi संघाचा सोन्या पन्नास पन्नासच म्हणावा लागेल. राहुल मोकल याला खेळाडूला मात्र पुन्हा एकदा थांबवलं गेलं. चिन्मय पाटीलच्या चढाया अजून वेग मैदानात निर्माण झाला नाहीये तो चिन्मय पाटील याचा. आपल्या भात्यातील अस्त्र शस्त्र हत्यार आता मात्र बाहेर काढावे लागतील. मध्यांतर होतोय, पूर्वार्ध होतोय, त्रुटीत काळाचा अवलंब केला जाईल. क्रीडांगण नंबर एक वर
चला मैदान चेंज झाले आहे.
विना विलंब क्रीडांगण नंबर एक वर चला, आपणास फायनल कॉल आहे. रसिकांनो, आज आला आहात, अंतिम सामना पाहूनच जा, कारण पुढचे जे मी पुकार देतोय ना, पैसा वसूल तुमचा होणार आहे. क्रीडांगण नंबर एक वर गणेश क्लब uran संकल्प नारपोली हा सामना झाल्यानंतर तिथे होणारा सामना गणेश दिवलांग अंबादेवी डोंगरी. तर क्रीडांगण नंबर दोन वर नवकिरण भेंडखळ पनवेल स्पोर्ट पनवेल हा सामना झाल्यानंतर होणारा सामना शिवशंभो पाटणेश्वर श्रीराम गडप असा हा सामना तुमच्या भेटीला येणार आहे. त्याच्या पुढचे जर सामने पाहाल ना, तुम्ही सामना सोडणार नाही, क्रीडानगरी सोडणार नाही, अशा स्पर्धा तुम्हाला पाहायला मिळतील, हे सामने तुम्हाला पाहायला मिळतील. ही वाट जरी वलनाची बल येऊ दे हिमतीला, झुंजार होनी ललकार आसमानाला, लावून कपाली माती घे झेप क्षितिजा पाठी, हुंकार भरारीसाठी पेटू दे मनाच्या वाती. आता मात्र वाती पेट घेतील, कारण karavi संघाचा चार नंबरचा खेळाडू चढाई करतोय मिथुन मोकल मैदानात. बोनस पण ऑन. आता मात्र थांबवलं गेलंय मिथुन मोकल याला मैदानात. चार मुंड्या चित केलंय, मैदान दाखवलंय.
कसा पकडला?
थर्ड रेड, जिंकू किंवा मरू, माणुसकीच्या शत्रू संख्ये युद्ध आमचं सुरू, असा हा सामना रंगतोय मैदानावर. जय भवानी वाशीचा चिन्मय खोलवर चढाईला आता मात्र कमाल केली.
अफाट मेहनतीच्या जोरावर तीन गुण प्राप्त करतोय. सुपर रेड मात्र राज पाटील. हृदयाचे ठोके वाढवणारा हा सामना. अठरा सतरा. आता मात्र नक्कीच खतरा तुम्हाला पाहायला मिळेल, कारण दोन्ही संघ माघार घेणारे संघ नव्हे. काय चढाई केली चिन्मय पाटीलनी आणि ही आघाडी मोडत काढली आहे. अनेक युट्यूबच्या माध्यमातून रसिक वर्ग हा सामना पाहत आहे. अंगावर काटा येणार, शहारा येणार आणि एक गुण टिपतोय, चोरतोय, गुणांची चोरी करतोय ऑनलाईन मैदानात राज पाटील karavi.
कबड्डीचा थर्रार.
पुन्हा.
राज पाटील गुणांची चोरी करणारा या चपल चतुर चाणाक्ष असा हा खेळाडू पाहायला मिळेल. तर sound mind in a sound body, निरोगी शरीरात सुदृढ मन वास्तव करत असत. ओ हो हो हो, अतिघाई संकटात ही कोपरा रक्षक.
दिनाचं औचित्य या ठिकाणी सादर होईल. फक्त दहा मिनिटं यांनी. क्या बात है.
ओ हो हो हो, यश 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 संपादन करत असताना रोखला गेलाय वारू. अर्थातच जय भवानी वाशी. टाळ्या होऊन जाऊ द्या मित्रांनो, काय संघर्ष मैदानात.
होऊ दे रे, त्याचा तो विषय पण मस्त पण ट्राय किती केली त्यांनी.
कबड्डीचा थर्रार. karavi विपक्ष जय भवानी असा आपला सामना पाहायला मिळतोय.
नऊ मार्च महाराष्ट्र नवनिर्माण सेना वर्धापन दिन, एकोणीसवा हा वर्धापन दिन. आणि खरोखर आता मात्र मेहनत करतोय अफाट, मात्र रोखला गेलाय वारू.
डिफेंडर सर्व्हिस
रेडरला आला फेस, कारण मध्य रेषा टच करायची असते. अशा वेळी कमालीचा संघर्ष दाखवला होता Jay Bhavani Vashi संघानं. क्या बात है.
अप्रतिम खोलवरती सर्व्हिस पाहायला मिळाली. पंचांचा इशारा येतोय की दोन त्या ठिकाणी गडी बाद होतात. एक डाव तुझा तर दुसरा डाव माझा असा सामना आपल्याला पाहायला मिळतोय.
गणेश क्लब uran संकल्प नारपोली एक वर चला. जवळजवळ दहा पुकार झालेले आपले संघ हजर करा. राज पाटील अजून वेळ आहे Jay Bhavani Vashi. शेवट शेवटची चार मिनिटं पंचांचा इशारा आलेला आहे. या सामन्यात कोण जिंकेल कोणी अंदाज नाही लावला तर बरं होईल, कारण अंदाज हा पाण्या पावसाचा लावतात, कबड्डीच्या वादळाचा नाही. हे वादळ आता मैदानात भिरकवतोय. हो आणि हिंद सम्राट कोण होईल या मैदानाचा? राज आहे, मिथुन आहे. हो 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 जबर लेट पण थेट मैदानात पाहायला मिळत आहे. मिथुन मोकलला जर क्षेत्ररक्षण झालं तर रसिक मायबाप प्रेक्षकांच्या टाळ्या होतील, परंतु मिथुन मोकल हा थांबणारा नाही. अनस्टॉपेबल असा हा मिथुन मोकल, माया धुमचक्री वादळ. हा वेग आहे पेण तालुक्याचा, हा वेग आहे raigad जिल्ह्याचा. बारा पुकार झालेले आहेत. गणेश क्लब uran संकल्प नारपोली आपला संघ हजर करा. मित्रांनो जवळजवळ एवढे पुकार द्यावे लागतात आपल्याला. दोन्ही uran तालुक्यातील संघ. हो हो आता मात्र पूर्ण सामना भिरकवलाय. पाचास एक बोनस पॉईंट ऑन. पाचात गुणसंख्या मिळवणे म्हणजे वाळवंटात हिरवळ शोधण्यासारखे.
मैदान क्रमांक एक वरती दोन्ही uran तालुक्यातील दिग्गज संघ आपला पाहायला मिळतील. संकल्प नारपोली आणि uran.
हा तो डायरेक्ट आरच्या.
तर एका बाजूला आपण बघितला मैदान क्रमांक दोन वरती एक मैत्रीपूर्व लढत आपल्याला पाहायला मिळतोय. कबड्डीचा थरार आपल्याला पाहायला मिळतोय. navtarun karavi विपक्ष Jay Bhavani Vashi असा सामना पाहायला पाहायला मिळतोय.
स्वरूपामध्ये
नारपोली उतरली.
हॅलो सर्व.
वर्धापन दिन साजरा होतोय ठीक बारा वाजता. महाराष्ट्र नवनिर्माण सेना एकोणीसवा हा वर्धापन दिन आणि या दिनानिमित्त.